नमस्कार. आज दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जी एस स्किन केअर या हॉस्पिटलचा शुभारंभ सोहळा, उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या हॉस्पिटलच्या डॉक्टर गीतांजली श्रीरामे ह्या त्वचेसंबंधी उच्च विद्याभूषित असून त्वचेसंबंधी सर्व प्रकारचे उपचार व निदान ते करतात. नांदेडमध्ये प्रथमच अत्याधुनिक मशीन्सद्वारे त्वचेच्या आजारावर निदान व उपचार केले जातील. यामध्ये लेझर मशीनच्या सहाय्याने वय कमी करणे, लेझरच्या सहाय्याने अंगावरील केस काढणे, सर्व लेझर सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत. बेबी ग्लो ट्रीटमेंट, फाउंडेशन, कायम टिकणारे आयब्रो करून मिळेल. केसाचे सर्व आजार, हेअर एक्सटेन्शन, ओठांचे कलर कायमस्वरूपी करून मिळतील. त्वचेचे सर्व आजार व्यवस्थित करून मिळतील. सर्व प्रकारचे पील्स करून मिळेल. हायड्रा मशीनच्या सहाय्याने चेहऱ्यावरील सर्व आजार व्यवस्थित करून मिळतील. कोरियन ट्रीटमेंटने चेहऱ्याचा कलर बदलून मिळेल. अशा प्रकारच्या सुविधा या जी एस स्किन केअर हॉस्पिटलमध्ये मिळतील. या हॉस्पिटलचा पत्ता आहे G S Skin Care, front side, shop number U G पाच, तरोडेकर कॉम्प्लेक्स, वजिराबाद, नांदेड. या हॉस्पिटलचे उद्घाटन डॉक्टर गीतांजली श्रीरामे यांच्या मातोश्री नंदा बळवंतराव हाके यांच्या हस्ते करण्यात आले. भावाच्या व आईच्या सहकार्याने मी हे हॉस्पिटल उभारू शकले, अशी भावना यावेळी डॉक्टर गीतांजली श्रीरामे यांनी व्यक्त केल्या.
नमस्कार, मी डॉक्टर गीतांजली प्रकाश श्रीरामे. आज अ, माझ्या हॉस्पिटलचं ओपनिंग आहे, जी एस स्किन केअर्स. आणि माझ्याकडे सगळ्या जेवढ्या काही ट्रीटमेंट आहेत ते सगळ्या आपल्या ह्याच्या लेझर थ्रू होतात. माझ्याकडे मेडिकल्स वगैरे आम्ही यूज करत नाही, मेडिकल टॅबलेट वगैरे आम्ही देत नाही. बिना केमिकल्सचे प्रोडक्ट यूज करून आम्ही डायरेक्टली लेझर थ्रू आम्ही ट्रीटमेंट करतो. जसे की माझ्याकडे वेट लॉस करण्यासाठी क्रायो मशीन आहे. हे इम्पॉर्टंट आहे. पूर्ण जे काही मशिनरीज आहेत माझ्याकडे, हे सगळ्या बाहेरून आलेल्या इम्पॉर्टंट मशीन आहे. जर्मनीहून आलेली मशीन आहे ही. आणि अं, याच्यानुसार तुम्हाला वेट लॉस होतो, फॅट लॉस होतो आणि जाग्यावर वन सेक्शनमध्ये वन इंचेस पण लॉस करून देतो आम्ही weight, without chemicals, without tablets आणि विदाऊट साईड इफेक्ट हे ट्रीटमेंट आहे. जे की हेअर रिमूव्ह, चेहऱ्यांवरचे आजार, जे की अ, हातावर टॅटू असतात, काही गोष्टीला लोक स्कार वगैरे असतात, म्हणजे बऱ्याच काही गोष्टी ह्या लेझर थ्रू मशीनने आपल्या कव्हर होतात. जसे की माझ्याकडे आणखीन आहे जे की परमनंट लिप्स, परमनंट आयब्रोज वगैरे बनवले जातात, त्याच्यासाठी हे मशीन्स आहे. हे हेअर्सचे जे काही आजार आहेत ते या मशीन्स थ्रू आपले कव्हर होऊन जातात आणि बिना केमिकल्सचं प्रोडक्ट आहेत. आणि जे काही असेल आम्ही ट्रीटमेंट करतो त्यांना आमचेच प्रोडक्ट आम्ही देतो. आम्ही बाहेरून काही गोष्टी आम्ही घेऊ देत नाही किंवा जास्त एक्स्ट्रा खर्च आम्ही करायलाही नाही लावत. हे एक माझ्याकडे हायड्रा मशीन्स आहे, हे पण चेहऱ्यांचे पूर्ण आजार वगैरे क्लिअर होतात. आणि हे माझं पार्लर नसून हे एक क्लिनिक आहे आणि हे हॉस्पिटल आहे. हॉस्पिटल थ्रूच तुम्हाला आमच्याकडून ट्रीटमेंट दिली जाते. हर गोष्टीला आम्ही स्वतःच्या ऑब्झर्वेशनमध्ये ठेवूनच आम्ही तुमच्यावर ट्रीटमेंट केली जाते. आणि कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट काही अशा गोष्टी घडायला तर आमच्याकडे चान्सेस नाही आहे. आणि राहिली दुसरी गोष्ट म्हणजे जे काही आम्ही ट्रीटमेंट करतो आहे ते आम्ही एक तासामध्ये सेवन्टी फाय पर्सेंट आम्ही रिझल्ट जाग्यावर देतो. एका तासामध्ये जागेवर आम्ही रिझल्ट देतो. तर सर्वांनी आवर्जून भेट द्या. नांदेड शहरामध्ये फर्स्ट आपलं हॉस्पिटल आहे. तुमच्या सेवेमध्ये मी घेऊन आलेली आहे doctor Gitanjali. Thank you, thank you so much.